आपल्याकडे गावामध्ये ट्रस्टचा एक वाद चालू आहे वगैरे, ह्याच्यामध्ये आपल्याला काहीतरी म्हणणं मांडायचं होतं. काय म्हणणं आहे तुमचं नक्की?
म्हणणं एवढंच आहे की ज्यावेळेस गाव म्हणून मीडियाला बोलवलं जातं त्यावेळेस चार गावकरी सुद्धा पाहिजे नव्हते. चार दोन लोकांनी प्रतिक्रिया देण्यापेक्षा गाव म्हणून जर असतं त्या लोकांनी प्रतिक्रिया स्वतः देण्यापेक्षा गावकऱ्यांनी त्यांच्यावर झालेले आरोप खोटे आहेत हे सांगितलं असतं तर बरं झालं असतं.
ओके.
हां, आणि जी ट्रस्ट आहे पूर्वी म्हणतात इंडोमेंट ट्रस्ट भारमाळांची, ज्यावेळेस 2010मध्ये मी स्वतः होतो की बाबा गावची ट्रस्ट करायची म्हणून ते पुण्याला सबमिट करायला, त्यावेळेस भारमळसुद्धा होते. परंतु नंतर राजू भारमळांनी त्याच्यावरती आक्षेप घेतला स्वतः त्याचं नाव त्या हे असताना सुद्धा, आणि नंतर ही केस पुढे चालू झाली, म्हणजे त्याला ऑब्जेक्शन घेतलं का बाबा ही ट्रस्ट आम्हाला मान्य, गावची ट्रस्ट मान्य नाही म्हणून. आणि तुमच्यासमोर चार दोन लोकांनी की बाबा त्यांनी आमच्यावरती आरोप केले. ज्यावेळेस तुम्हाला गाव म्हणून चार लोकांना पुढं करतं त्यावेळेस तुमच्यासोबत चार गावकरी सुद्धा पाहिजेत. आणि ज्यावेळेस तुमच्यावर आरोप होतात हे गावकऱ्यांनी सांगितलं पाहिजे की बाबा हे ज्या समोरच्या पार्टीने आरोप केलेत हे 10-10 चुकीचे आहेत, ही आमची माणसं आहेत. पण तुम्ही निर्जन ठिकाणी बाबा जिथं वस कोण चार माणसंही नाही तिथं जाऊन तुम्ही प्रतिक्रिया तुमची देता, हे आमच्या सर्वसामान्य माणसाला पटत नाही. म्हणजे यामध्ये आमच्या सर्वसामान्य माणसाला किंमतच नाहीये, अशी झालेली आहे गंमत.
तुम्हाला असं म्हणायचं की जंगले असतील किंवा गबाले असतील यांनी याच्यामध्ये काही भ्रष्टाचार केलाय वगैरे?
जी केस चार लोक म्हणजे आहेत, मला काय म्हणायचंय, जे पूर्वीपार तरुणांना सुद्धा याच्या संधी मिळाली पाहिजे. आज तुम्ही पाहता आमचे मान्य मोरे गुरुजी असतील, आज त्यांचं वय 70-75 आहे, आजही ते सरपंच आहेत गावचे. मग या लोकांनी चार तरुणांना संधी द्यायला पाहिजे पुढे जायला, त्यांच्या मागे पाठीमागं उभं राहिलं पाहिजे. काय जे पाहिजे ते मला नाही पाहिजे, चार लोकांना मिळून सगळं केलं पाहिजे. तुम्ही आज जर चार जणांना शिकवलं तर ते पोरं पुढं काम करतील, काय एखाद्या राजकारणामध्ये किंवा याच्यामध्ये पुढे जाऊ शकतील, त्यांना तुम्ही पाठिंबा देत नाही. आज त्या 10-10, 20-20 वर्ष तुम्ही सत्ता बघताय, तुम्ही झाले का तुमचा मुलगा, मुलगा झाला का सून, सून झाले का लेक, म्हणजे तुमच्या जे वंश परंपरा त्यांनी केले हे तुम्हीही करताय, असं मला म्हणायचंय.
नाही, ह्या तिघांनी जी त्यांची बाजू मांडली, त्यांच्यावर जे आरोप झाले याच्यात काही त्यांनी चुकीचं मानलं असं म्हणायचंय मग?
नाही, चुकी ज्यांनी समोरच्या पार्टीने जे केलंय का यांचा ना आमचा, म्हणजे गावचा ना आमचा वाद नाही, भारमळ टू भारमळ आहे. ज्या वेळेस गावची मिटिंग होते त्या मिटिंगमध्ये दोन्ही पक्षाच्या म्हणजे दोन्हीकडली बाजू मांडली जाते, त्यावेळेस भारमळ कंपनी म्हणते तुम्ही चुकीचं सांगताय आम्हाला गावकऱ्यांना, म्हणजे इकडनं समजा सुभाष जंगले असतील यांनी जर मुद्दा मांडला तर ते म्हणते तुम्ही गावकऱ्यांसमोर चुकीचं बाजू मांडताय, आणि भारमळांनी बाजू मांडली की सुभाष जंगले आणि बबन मोरे गुरुजी हे केसला हे म्हणतात तुम्ही चुकीचं बाजू मांडलाय. मग बाजू खरी कुणाची? आम्हाला सर्वसामान्य माणसाला अजूनही संभ्रम आहे, नेमकं चाललंय काय.
परंतु हे प्रकरण मला वाटतं प्रलंबित आहे, न्यायप्रविष्ट आहे सध्या तरी.
हां. हम्म.
याच्यामध्ये असं आपण म्हणू शकत नाही की बाबा याच्यामध्ये कुणाची बाजू काय आहे ती.
हम्म.
ओके.
हां.
आता यांनी हे जे स्टेटमेंट केलं गभाले आणि मोरे गुरुजी किंवा जंगले असतील यांनी, तर याच्यामध्ये चुकीचं काही मानलं गेलं, तुमचा असा काय आरोप आहे का मग?
हम्म. हम्म. चुकीचं मांडलंय म्हणजे याच्यात अनधिकृतपणे खर्च झालेला आहे, अंधाधुंद. मला काय म्हणायचे, ज्या वेळेस गावच्या हिशोब देताना तुम्ही सांगितलं 1.5 लाख रुपये कोर्टाचा खर्च आहे आणि जाण्या येण्याचा खर्च तुमचा 4.5 लाख रुपये, काय मग इथं गावचा पैसा तुम्ही बचत केली कुठं किंवा केससाठी पैसा जमा केला कुठून?
ओके.
जो आमचा धर्माचा पैसा किंवा गावकऱ्यांनी मिळून जो यात्रा किंवा सप्ताहामध्ये धर्मासाठी पैसा जमा झालेला येतो, लोकांना न मागता दिलेली वर्गणी येते, कुणावरती सक्ती केलेली नाही.
बरोबर.
मग हा पैसा असा वापरता येईल का? हा
परंतु ते लोक मला वाटतं सगळा हिशोब वगैरे देत आहेत, त्याचं ऑडिट आहे वगैरे असं काही ते सांगत होते.
हा नाही, ऑडिटचा प्रश्न नाही. जर रजिस्टरच नाही तर ऑडिटचा प्रश्न येतो कुठं? खर्च होतो हा गावकऱ्यांच्या मनाविरुद्ध खर्च होतोय. ज्यावेळेस खर्च होऊन जातो त्यावेळेस नंतर सांगितलं जातं का एवढा खर्च झाला. खर्च करायचा आहे पहिलं सांगितलं जात नाही एवढा. आजही केस 12-14 वर्ष झाली केस चालली आमची, 12 वर्ष, 2010ला केस चालली, आज 2024 आहे. तुम्ही विचार करा की 13-14 वर्ष केस चालली, अजूनही सांगता येत नाही. मग लोकांकडून त्याच्यासाठीच पैसे जमा करायचे का आपण?
बरोबर आहे.
हं?
परंतु मला वाटतं की त्यांनी त्यांच्या बाजूने जे झालंय ते पण मांडण्याचा प्रयत्न केला त्या दिवशी की आपण केस कुठल्या स्टेपला आहे किंवा काय झालं आहे, ही ट्रस्ट कशी झाली आहे.
नाही नाही, केसचा त्यांनी केस कुठल्या स्टेपला मी स्वतः प्रश्न विचारलेला आहे की बाबा हे प्रकरण किती दिवस चालेल, परंतु त्यांनी त्यावेळेस असं सांगितलं का हे कधी कधी संपल हे आम्हालाही सांगता येत नाही.
हं,
हां, मग हे चालवायचं कुठपर्यंत? समझोता का करायला बसत नाही मंडळी? आपण बारमळा नाही, जोपर्यंत जुनी जाणते माणसं बाजूला होत नाही, तरुणांच्या हातात सगळं येत नाही, तुम्ही तरुणांना पाठिंबा देत नाही, तोपर्यंत हे वाद चालूच राहणार. हे पाहिजे ते मला पाहिजे, ही प्रवृत्ती तयार झालेली आहे.
हं. ओके.
सर्वसामान्य माणसाला याच्यात इन्व्हॉल्व केलं जात नाही.
मग तुमचं काय म्हणणं आहे, आता काय व्हायला पाहिजे?
काय नाही महिन्याला म्हणजे हे 4-2 लोकांनी बाजूला सरलं पाहिजे मी म्हणतो, जुन्या जाणतारांनी. आणि तुम्ही बाजूला बसून सबमिट होतोय का ते पाहिलं पाहिजे.
हं.
तुम्हीच का जाता? आमच्यासारख्या 4 लोकांना का नाही नेत सांगते तुम्ही? हा, गावातले 4 लोक आहेत.
बरोबर. हं, हं.
आता म्हटले उलट तपासणी चालू आहे, पाठीमागच्या मिटिंगला सांगितलं एका की उलट तपासणी, मग उलट तपासणी चालू आहे त्यावेळेस 4 गावकरी तुमच्या संगती पाहिजेत.
हं.
हा, किंवा गावात सांगितलं पाहिजे ना अमुक तारीख आहे म्हणून त्या तारखेला आपल्याला जायचे. हा,
हं. म्हणजे तुम्हाला काहीच सांगितलं जात नाही असं तुमचं म्हणणं आहे.
नाही नाही, गावाला पूर्ण अंधारात ठेवलं जातं, कुणाला काही सांगितलं जात नाही. केस कधी म्हणजे तारीख येते आणि कधी जाते माहित नाही. 2 वर्ष झालं गावकीचा हिशोब मांडला नाही यांनी. तुमच्या मुलाचं लग्न आहे म्हणून हिशोब मांडता येत नाही, असं होऊ शकतं का?
हे सांगितलं माझ्या मुलाचं लग्न होतं म्हणून मला हिशोब मांडता आला नाही. हे कितपत खरं आहे? जीर्णोद्धार कमिटी म्हणून आमच्याकडे स्थापन आहे बाबा, ते जो दोन्ही कमिटीचा पैसा झाला तिकडे जमा करायचा, पण त्या कमिटीला सुद्धा आमच्यासारख्याचा विरोध आहे. जर ते 20-20 वर्ष जर तुम्ही ती कमिटी बदलत नसाल, त्या कमिटीमध्ये आजही माहीत लोक आहेत, तिथं सुद्धा माणूस भरला जात नाही, याचं कारण काय? हा, कमिटी किती दिवसापूर्वी, सप्ताह कमिटी फक्त वर्ष टू वर्ष, यात्रा कमिटी फक्त वर्ष टू वर्ष, आणि जीर्णोद्धार कमिटी मरेपर्यंत, हे कितपत योग्य आहे? हा,
थोडक्यात गबाले, जंगले आणि मोरे गुरुजी असतील ह्या लोकांनी आपल्याच हातामध्ये सगळं घेऊन बाकीच्या लोकांना अंधारात ठेवलं असं म्हणायचं.
तुमच्यावर आरोप झाले म्हणजे कुणामुळे झाले? गावामुळे आरोप झाले की नाही? काही लोकांनी केलं म्हणून मग तुम्ही गावकऱ्यांना का संगती घेतलं नाही किंवा चार गावकरी का नाही आले तुमच्यासोबत? सांगितलं पाहिजे ना, मीडियाला बोलवलं आहे तुम्ही या, किंवा मग एखाद्या वस्तीच्या ठिकाणी घ्यायची, मंदिराच्या ठिकाणी प्रेस घ्यायचं का कारण नाही.
पुढे आता काय होणं अपेक्षित आहे तुम्हाला?
पुढे काही होणार नाही, हे चालू राहणार. लोक गाव बरबादीच्या मार्गावर आहे. जो पैसा गाव जमा करतो जर तो असा वाम मार्गाने जाणार असेल तर आम्ही गावकरी सुद्धा याच्यावरती आता वेगळा निर्णय घेणार आहोत काही दिवसात. यांना सुद्धा आम्ही विचारणार नाहीत, कारण हा पैसा वेगळ्या मार्गाने खर्च होत असेल तर लोकांकडून पैसे कशासाठी जमा करायचे? आजही औदुंबरेश्वराचं मंदिर जीर्ण झालेलं आहे, हे कुणालाच पडलेलं नाही, फक्त आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी हे काम चालू आहे. तुमच्या समोर सुद्धा कुणी मांडलं का? तिकडचे ट्रस्टवाले असतील, आम्ही काम करतो हे म्हणतात, आम्ही सर्वसामान्य माणसं घेऊन तुम्ही दोन्ही ट्रस्ट बाजूला थांबा. आम्ही आज त्या मीटिंग मध्ये पण सांगितलंय, ट्रस्टचा वाद आहे हा बाजूला राहू द्या, आम्हाला मंदिराचं काम करू द्या. ज्या वेळेस ज्या ट्रस्टच्या बाजूने निकाल लागेल त्या ट्रस्टच्या बाजूला आपण मंदिर देऊन टाकू, ती ट्रस्ट त्याचा कारभार पाहिजे, पण काम करू द्या. पण काम करताना सर्वसामान्य माणसाचा एक रुपया सुद्धा त्याच्यात लागला पाहिजे.
नाही, परंतु काम
आणि सक्ती जशी यात्रेला आणि सप्ताहाला तुम्ही जर वर्गणी जमा नाही झाली तर सेपरेट कमिटी जाऊन तुम्ही त्यांच्या घरी वर्गणी मागता, काय अधिकार आहे मग तुम्हाला? जर काम धार्मिक काम होणार नसेल तर मग पैसे जमा करता कशासाठी? कमिटी नेमता कशासाठी?
नाही, परंतु त्या ठिकाणी मंदिराचं काम चालू करत असताना सुद्धा म्हणजे सुभाष जंगले यांनी अर्ज करून ते काम थांबवलं वगैरे असे पण प्रकार घडलेत.
नाही नाही घडलाय हा प्रकार घडलाय, याला सुद्धा नाही नाही याला कारणीभूत सुद्धा ट्रस्टी आहे. त्यांनी सुद्धा आम्हाला गावकऱ्यांना विचारलं नाही काम चालू करताना. यांनी काम बंद पडलं वैयक्तिक, यांनी गावची मिटिंग घ्यायला पाहिजे नव्हती का बाबा असं असं काम होते काय करायचं? चार दोनांनी स्वतःवर तर आरोप घ्यायचे कारण नाही काही, काय का बा असं असं काम होते त्यावेळेस आपण सगळे बसलो असतो, तुम्ही वैयक्तिक काम कसं काय चालू करता? हा, मग त्यांना विचारलं असतं. आणि त्यांचं तर म्हणणं आहे, ज्यावेळेस राजू बारमाळेने अर्ज दिला त्या अर्जामध्ये असाही उल्लेख होता का सगळे गावकरी मिळून आम्हाला मान्यता, तुम्हाला वैयक्तिक मान्यता देता येत नाही, आम्ही मान्यता देणारे कोण?
मंदिर बांधायला? मंदिरच आमचं आहे. तुम्ही किती बी असलं ट्रस्ट तुमचे तुमच्या नावाने असले तरी मंदिर आम्ही बांधलेले, आमच्या पूर्वजांनी बांधलेले. काय आमच्या पूर्वजांनी, मी तर काय केलं नाही, पण मग आमच्या पूर्वजांनी मंदिरासाठी काम केलेले, ते मंदिर आमचं आहे. आम्हाला हक्काने तिथं जाता आलं पाहिजे. काय या मंदिरासाठी आम्ही काहीतरी
नाही, परंतु त्यावेळेस सुभाष जंगले यांनी अर्ज करून ते काम थांबवण्यात आलं वगैरे आणि त्यानंतर ते ठप्प आहे.
हो हो,
त्याबद्दल काय म्हणाल सांगाल आपण?
नाही नाही, काम ठप्प, आम्ही गावकरी सुद्धा काम वैयक्तिक कुणाला काम करून दिलं जाणार नाही. त्याच्यात सुभाष जंगले असो किंवा भारमळ कंपनी असो, वैयक्तिक नाही. हे काम केलं तर सर्वसामान्याच्या माध्यमातून आणि गाव वर्गणीतूनच झालं पाहिजे. हा डोनर तुम्ही घेऊ शकता, पण ते गावाने ठरवूनच, तसं काम करता येणार नाही. पण काम होणं गरजेचं आहे. आजही मंदिर नसताना बुतवायच्या मार्गावरती जर मंदिर पडलं, काय अस्तित्व आहे गावाचं? गावाला ओळखतंय कशामुळे, ओळख कशामुळे? औदुंबरेश्वरामुळं. तेच जर तुम्ही जीर्ण आहे, तुम्ही एकही जर
नाही, आता गाव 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 ह्या बाजूने जी बाजू मांडली गेली वगैरे त्याच्याबद्दल तुमचा काय आक्षेप आहे?
कोणती?
त्या सुभाष मोरे तरी गुरुजी वगैरे यांनी जी बाजू मांडली आहे किंवा अरुण गभाले यांनी असतील, सुभाष जंगले असतील,
हां हां, त्यांनी वैयक्तिक बाजू मांडली, आमच्यावर आरोप झाले. आता त्यांच्यावर आरोप झाले तर त्यांनी एक शब्द सांगितला की समोरच्या पार्टी आम्ही चौकशी लावणार त्या माणसाची, बाबा खर्च कसा केला, अमकं केलं. चौकशी म्हणजे इथं प्रत्येकाला काय म्हणतो आपण, चौकशी म्हणजे काय त्याच्या गटाच्यात पाहायचं का? नाही ना.
थोडक्यात घाबरवायचं असं.
हा मग बरोबर आहे ना. त्यांनी इस्टेट आणली कोणी, मग ही प्रत्येकाची चौकशी करणार, ते सुद्धा तुमची चौकशी लागणार. माझी मी वैयक्तिक असलो समजा, तुमच्यावरती मी एखादा आरोप केला तर तुम्ही सुद्धा त्याची चौकशी लावू शकता ना, की बाबा हा माणूस कसा आहे. हा, त्याच्यामुळं जे वंश परंपरेनं आहे गावात, मी आणि मला पाहिजे ही प्रवृत्ती जेव्हा बंद होईल तेव्हाच गावचा विकास होईल आणि हे सगळे वाद थांबतील. धन्यवाद.